का इतक्या जवळ आलाय? काय इच्छा आहे बाबा तुझी? काय बोलायचं आहे का तुला? तुझं काय मला समजत नाही रे बोलणं, तुझं काय मनात आहे ते बी समजा नाही मला. ह्याच्यातून माझ्यात बरोबर 2.5 फुटाचं अंतर आहे बघा, फक्त 2.5 फुटाचं. ती म्हणलं शाळा सुटली त्यांची आता. <laughs>
गेला ना कामाला? कामाला
बघा मित्रांनो कोला, ही कोला लई दिवसातनं दर्शन झालं, तुम्हाला बघायला मिळालं. <laughs> तुला बरं आहे का आता? बरं आहे ना? तर पेशंट आहे आमच्या घरामध्ये, काय करायचं, पण पेशंट हसतंय म्हणजे जरा बरं आहे. <laughs>
तुमच्यासारखी माणसं थोडीच कमी, थोडीच आहेत ह्या जगात.
का ग?
हां, येडा माणूस खरं.
मी लई येडा माणूस आहे. शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि भाकरी बनवले होते मस्तपैकी, भाकर बी फुगली, गरम गरम भाकर. कडे शेपूची भाजी, थोडी दोडक्याची भाजी चालू आहे शिजायला. आणि आता थोड्या वेळ जेवण करून घेऊ. भाकरी बनवायचं चालू आहे, बाहेर पाऊस चालू आहे, मस्तपैकी पाऊस चालू आहे. पाऊस काय उघडा नाही, बारीक टिपका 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 चालू आहे. चिंगीला आपण आतमध्ये बांधलं आहे, चिंगीचं दूध आपण काढलं आहे आज, चिंगीचं दूध काढलंय तर झालं का काय ते खरवस झालं आहे ना?
झालं झालं तिकडं आहे पातेल्यात. हा झालं.
तर मस्तपैकी आज चिंगीच्या दुधाचं खरवस खाऊ. ही खरवस खायचं एक मजा लई वेगळी असते बरं का. आणि काय म्हणतात त्याला, तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जाऊन जसं जेवण करता आणि जसा आनंद घेता त्याच्यापेक्षा जास्त आनंद ही खरवस खाण्यात असतो. कारण की खरवस खायला हॉटेलमध्ये भेटत नाही. हे तुम्हाला खायचं असेल तर खेडेगावात यावं लागतं. शिर्डी, गाय, म्हैस असं एखादं जनावर पाळावं लागतं. गाय म्हणजे तसं जनावर नाही, गाय म्हणजे आपली आईच असते. पण बोलता बोलता बोलून गेलो तर ध्यान तुम्हाला मग त्याचं तुम्हाला खरवस खायला मिळालं, त्याचा लय आनंद वेगळा. आहे का चिंगीला पेंट ठेवून येतो मी. पेंट घेतली चिंगीला आपण. चिंगी उठली, तिला पेंड खायची ना, खा पेंड खा. आणि तर गट्टूचं कामच चालू झालं, वासरापाशी बसायचं, त्याचं संरक्षण करायचं. गट्टू वासरापासून अजिबात हलत नाही. ते आधीचं खोंड होतं त्या गाईचं, सरदाऱ्यापासून पण असं अजिबातच हलत नव्हतं. त्याची काळजी लय घेतो गट्टू, अजिबात हलत नाही. पण चिंगीला आवडत नाही बरं का गट्टू, त्याच्यापाशी बसलेला चिंगीला अजिबात आवडत नाही. पण आता विलाज नाही, तिला इथं बांधलंय मी. वैरण टाकली होती, त्यात बरीचशी पडतीने तशीच ठेवलेली आहे. तिकडं पलीकडे बसला डॉन. खा खा, वासरू तुझ्या समोरच आहे. तिचा जीव कसा व्हायला लागला. गट्टू जा तिकडे पळ, जा घरी जा. ते का कशी मारते गट्ट्याला, जा गट्ट्या तिथं थांब नको तू, जा. हां कशी फुसकारते बघा गट्टूला, तिला लय राग येतो. हाय ना मी आहे ना, तू काय काळजी करते, मी हाय. हां तुला माझा पण राग येतो बरं का, तसं करू नका.
तिला माझा पण राग आला. तिला तिचं असं म्हणणं आहे की तू इतक्या वेळ ती कुत्रं तिच्या माझ्या वासरापाशी बसलं होतं, तू कसं काय काय बोलला नाही त्याला, त्यामुळे माझ्यावर राग आले गेली. गप चिंगे गप खा ती पेंड खा सगळी, तुला चरायला सोडतो. पण चरायला बी जाते का नाही काय माहीत आता. तिचा वासरात जीव गुंतलेला आहे, ह्याला तर आपण सारखं रिकामा नाही सोडू शकत. बरं वाटतंय का तुला? ही पडली आजारी. आजारी म्हणजे आजारपणाची सुरुवात आहे. काय काय व्हायला लागले, जरा थंडी वाजायला लागली.
थंडी वाजते अचानक.
हां, थंडी वाजायला लागली.
रात्री ताप पण आला होता थोडा.
आलता का थोडा ताप? बरं, तिला औषध दिलं आहे आता आपण, थोड्या वेळाने आराम पडेल चांगला. कसं झालं आहे वातावरण बाहेरचं एकदम बिघडलं आहे. सारखा पाऊस पाऊस पाऊस. बाहेर बघायला किती भारी वाटतंय बघा, हिरवगार गवत, निसर्गरम्य वातावरण. <laughs> पण चिक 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 ही नको वाटते. ही चिकचिक असली की बरोबर वाटत नाही.
बाहेर निघायला नको वाटतं.
हां, बाहेर निघायला नको वाटतं. आता का नाही औषध खाल्लंय ना, असं झोप चांगलं दडपून, एकदा घाम आला की हलकं पडेल सगळं अंग तुझं.
झोपते आता. हा.
चिंगीला चरायला सोडलंय मी, पण ती चरायला जाते परत वासराकडे येते. तिचा जीव काय वासरातनं निघाना. पण त्या वासराचं पोट भरायसाठी तुला दुधाची गरज आहे आणि दूध बनवायसाठी चाऱ्याची गरज आहे. तुला चारा खावा लागतो. मी खिडकीतनं लक्ष देतोय तिच्याकडे, जाते येते जाते येते वासराकडे. इकडं वासरू दिसतंय पुढं, <laughs> अन्नमधनं आईला हाका मारतंय, बोलवून घेतंय. आणि वासरापाशी गट्टू बसलाय. ती गट्टू बसलाय ती काय चिंगीला अजिबात आवडत नाही. पण आता काय करायचं, गट्टू त्याचं काम सोडत नाही, वासरू ओरडल्याशिवाय राहत नाही आणि चिंगी पळत आल्याशिवाय राहत नाही. ही मगापासून ह्यांची मज्जा बघतोय मी. चिंगीला एवढी भूक लागली की आता तिला वासराचं ध्यान बी व्हायना, कारण की पोटापुढं कुणाचं काय चालत नाही. आधी पोटोबा आणि मग विठोबा. घे खाऊन घे, पोटभर खाल्ल्यावर परत ये इकडं. तात्या आलं <laughs> गावातनं, तात्याने मला खायला काय आणले बघा. खाड काय
काय आणलंय? जिलबीन कट काय चुरमुरण. आज बुधवार आहे की बुधवार.
जिलबी, जिलबी, शेव म्हणजे शेव आणली, पापडी आणि चुरमुरं.
हे पापडी चुरमुर.
मस्तपैकी आता अजून एकदा ताव मारतो.
खा
चुरमुरं खातो मी आता जरा, चुरमुरं आणि शेव.
खा.
जेवण बसा की, जेवण करा. हां,
हे बघ घे.
ताट पाहिजे खाय का इथं?
आता कोरडं ताट करावं लागेल.
बरं मी आणतो, राहू दे, मी आणतो तिकडलं वरलं.
ओली आहे ती ताट.
बरं आहे का आता तुला?
बरं वाटत.
थंड वाजायची कमी आली? बरं, खिडकी का उघडली?
हवा उकडायला लागले.
उकडायला लागलं? बरं बरं आहे ना आता? काय पाणी गरम फेरम काय आणू का प्यायला?
बरं आहे. काय नको.
काय नको ना? हां, बरं वाटतं आता. ते गोळ्यांचा असर झाला औषधाचा.
आता फॅन लावू वाटायला लागला.
<laughs> फॅन नको लावायला, हाही बाहेर गारवा भरपूर आहे.
समोरच्या बाबळीवर गुळवेल कसा पसरलाय, जणू काय ते गुळवेल आणि बाबळीला दाबून टाकले. आणि ह्या झाडावर पक्षी लय बसतात, लय पक्ष्यांचा चिवचिवाट असतो. या तिघींना पण इकडं आणून बांधलं, पण चिगी काय दम धरणा, इकडून तिकडं तिकडून इकडं करते. तिला वासराकडे जायचंय, पण तिला अजून एक समजून घेतलं पाहिजे की खाल्लं तर वासराला दूध येणार आहे, नाहीतर दूध येणार नाही. पण तिला समजायला अजून 3-4 दिवस लागतील, तवर नाही. आपल्या सरदाराला ही गवत लय आवडतं. 4-4 5-5 चिपाडं एकदम तोंडात धरतो आणि खात बसतो मस्तपैकी. वातावरण तसंही मला लय आवडतं बरं का. मस्त हळूहळू हवा सुटलेली आहे, पक्षी बाहेर, पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, सुंदर सुंदर पक्षी आहेत. या नारळाच्या झाडावर एक पक्षी किलबिलाट चालू आहे. हां, मस्तपैकी. तर मित्रांनो दुपारची वेळ आहे ना, आम्ही खातोय आता चुरमुरे शेव मस्तपैकी.
शिवचिवडा.
हे पावसात खायला लय मस्त वाटतं, ह्याची चव लय वेगळी आहे. आणि पेशंट आपला आता नीट झाला आहे, त्याला भूक लागली, त्याच्यामुळे त्यांनी जोड लावली चुरमुरे आणि शेवावर. बरं आहे आता. बरं काय बनवायचं आज मस्तपैकी पावसाचं?
बरं. काय सुद्धा नको.
नको? बरं मी काय म्हणतोय आता, चिंगीला गवत काढून आणा.
हम्म.
हो, चिंगी काय खाय नाही, त्या वासराच्या वडीमुळं ती गवत सारखी तुडवते आणि खाय नाही. तिथल्या 2-3 पेंड्या आणून मस्त टाकाव्या तिला.
बर बर.
पावसात काढतो मी.
पाऊस चालू आहे पण.
पाऊस चालू आहे तरी काय, पाऊस असाच चालू राहणार, मग आपली कामं बंद करायची का आपण?
पण पावसात भिजायचं, पुन्हा दुखणं यायचं घराला सगळ्याच.
छत्री घे की तू, तू छत्री घे, मला काहीच होत नाही, मी निसर्गामधलाच आहे माणूस मी.
बर. आणि आम्ही कुठला आहे?
<laughs> तुम्ही या घरामधला आहे.
<laughs> खरंच खरंच बरं का.
का ग?
तुमच्यासारखी माणसं थोडीच कमी, थोडीच आहेत ह्या जगात.
का ग?
हां.
मी लय येडा माणूस आहे.
हे येडा माणूस खरं.
आपण चालू केलं इथं ज्वारीला ज्वारीचं दळण करायचंय. आई म्हणले नीट करून देते, तेवढी ज्वारी दे. तर क्षितिज आला, पाणी पण आणायचं आपल्याला प्यायला, आणि ज्वारी दळून पण आणू. ज्वारी हे आमचं मुख्य अन्न. आणि
भाकरी लागते अहो.
भाकरी खाल्ली की कसं मन शांत होतं.
शांत होतं, भाकरी शिवाय जमत नाही.
सणाला जरी आमच्यात गव्हाच्या चपात्या असल्या,
तरी संध्याकाळी भाकरी असाय वाटतं त्या.
हां
एक मिनिट हा, मी ओढते अलीकडे.
नाही राहू दे, राहू दे.
हां. थांबा.
पाणी इकडं.
किती पाहिजे? बस का बघ.
नाही, काढा की, काढा सपाट पाटे.
बस पाटी.
हा, दीड दोन राहिले तरी. बस बस, पावसा पाण्याचं लय न्यायला पण यायचं नाही.
बस.
त्याला बांधून ठेवा म्हणजे आईला आणि ते ठेवलं इकडे कपडे वाळ घालायला.
बांधून ठेवतो की. बंद करतो इथनं, पाऊस आलाय. होय का?
हे काही कपडे टाकले ती इथं.
हा, पण बर.
पाऊस हो, राहू दे राहू दे, पाऊस चालू आहे.
पाऊस येतोय का आतमध्ये? भिजले.
ती बांधा की, पुन्हा कशाला वरती यायचं. आणि ती पिशवी पण उचलून ठेवा.
ते पण आहे. सगळं करू. तेवढं झालं की गवत आणू एवढं.
हा चला. बघा, एक दळण काढलं की ठिका कुठवर जात आहे लगेच. आम्ही चाललोय तिकडं गवत कापायला. नुसतं चला म्हणलं की गट्ट्या लगेच बाजूवर खाली आलाय. हा चला चला, आळस बिळस द्यायला त्याला कसं कळतं काय माहिती, कॅमेरा चालू केला की लय नखरा करतं. वासराला इथं बांधलंय छोट्या, ओरडायला लागले आज. आयशा, अहो पायाला चिखल लागायला लागला की आज.
मग पाऊस सारखा चालू आहे ना.
टीप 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 चालू आहे. पाऊस तर दिसत बी नाही, पण सारखा चालू आहे.
आता हे कधी काढायचं आपण रोटरला नाही तिळामुळं. आता बघ हे कसं होतंय.
घेऊ उपटून काय त्याला. आपली देशी भेंडी बघितल्या केवढी झाली हो का?
कुठं आहे? हा
इथे ठेवलं होतं, एवढी 5-7 रोप आहे ती आपल्याला. ह्याची एक एक भेंडी म्हणलं तर आपली भाजी होऊन जाते या. हो का? इथं पण आहे, इकडं आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, भाजी होऊन जाते परत. ही काय लावलेलं नाही, पहिलं आपण इथे भेंडी लावली होती, त्याचंच रोपं आलेली ती. घरात बसल्यावर लई रोग्या माणसासारखं वाटते, बाहेर आल्यावर प्रसन्न वाटते. इकडं आपलं ह्याचा वेल आलाय रताळ्याचा, इकडे एक आहे, इथे एक आहे आणि इकडे एक आहे. इथं दुसरंच वेल आलं, त्याच्यामुळे इथला वेल काय दिसत नाही, पण हाय तिथे एक आणि इथे एक आहे. तीळ पण आपला असा मोठा झाला आहे. ही तिळाचं झाड आहे, इथं पण आलाय बऱ्यापैकी. तरी ह्या ओळीला टाकल्याला मोडून टाकला रोटर, कारण रोटर घातला म्हणलं नको, लई राडा होते. आणि आपला आंबा गेल्या वर्षी कलम केलेला, खालच्या फांद्या आहेत काय त्या, काढावं मग त्या.
हा
अलीकडले बी तेच दिसतंय. हा त्या, हा त्या पण त्याच दिसत आहे.
ते
अजून एक आहे, हा ती
झालं की.
बघावं लागेल नीट. जी बुडाला फांद्या आल्या त्या का त्या काढून टाकायच्या, जे कलमाच्या आहे त्या वरच्या त्याला त्याला नाही हात लावायचा. तिकडे एक आहे बघा, माझ्याकडल्या बाजूला पश्चिमेच्या दिशे फांदीला.
नाही, सगळं निघेल की त्याला नाही काय.
हा ती, हा ती, हा निघला.
ही एक आहे नाही कलम आहे.
छान मोठा झाला आहे ना. नाही कलम आहे ते.
हा चांगला झालाय आंबा.
हा चांगला झाला आता.
आता पुढच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी आता येईल त्या वर्षी ह्याला आंबा लागतात.
अयो मूग, मूग
हा मुग. हा मग
किती छान आलाय.
म्हणजे तू आज बघते काय
हा शेंगा आज बघितल्या मग.
शेंगा आले ते काय
हे बघा
पुढे बघून जा, अडचण आहे.
भीती वाटती. मूग केवढा झालाय हो.
हम्म.
अशा अशा बारीक शेंगा लागल्या त्या, अशा बारीक शेंगा लागल्या त्या. पानच आडवं येते ती दाखवायला. कसं आहे हिरवगार मुगाचं शेत. आणि एकच मका ठेवली आहे तिथं. मका एकच आली बघा की तो का त्या तिथं.
कुठं? हा
आता ह्या शेंगा याचायचं काम तुमच्याकडे आहे.
होय होय येतो की येतो.
<laughs> कापा घेत नाच गवत, हे तर गवत
कुठं हाय लय बारीक आहे काय हिथलंच काढू.
नाही काढा की कडे कडे, म्हणजे आंबा पण रिकाम होते आपल्याला ये जायला. का तिकडून?
तिकडं जरा मोठा आहे पटकन पावसा पाण्याच्या आधी दोन चार पेंड्या काढून नेल्या तरी बरोबर.
बर बर चला चला. आंब्या बसले गवत कापाय चालू आहे.
जरा गवत चांगलं दिसलं मला. सगळ्या रानात गवतच आहे, पण झालंय काय त्या वासरापासून चिंगीला लांब नेलं की ती गवत खात नाही, गवत तुडवत बसते.
सगळ्या रानात गवत आहे
त्यामुळे त्या वासरापाशी बांधायचं आणि गवत टाकायचं.
आणि गवत टाकायचं परत.
ते तू फडफड करू नको बरं का माझ्याकडला.
<laughs> का हो?
सगळ्या अंगावर पाणी शितोड उडवतंय पावसाचं, भिजलाय ते बी.
करतोय तसं. चाललंय मस्तपैकी गवत टाका.
मूग चांगला आलाय, पण माझं म्हणणं आहे थोडा दाट झाला मूग.
झाला हो जरा.
एक नळा पेराय पाहिला होता फक्त एका ह्याच्यातनं मधनं.
पण म्हणलं कडाच्या नळाने टाकावं, नाही पाऊस पडला परत तर अवघड होईल.
काय नाही कडेच्या नळ्याने टाकाय पाहिलं होतं.
उगवत नाही, उगवत नाही कधी कधी नाही पाऊस पडल्यावर.
नाही नाही काय नाही, दोन कडेच्या दोन नळ्या जरी टाकला असतं ना तरी सुद्धा लय भारी झाला असतं, जरा दाट झाला.
आणि हां जाऊ दे आता काय होईल ते होईल. तुरीला बिवड तर होईल परत.
हा बिवड तर होईल ती तर आहेच म्हणा.
आणि इकडे मूग बघितला का केवढा उंच आलाय. तुम्ही इथं येऊन
उंचीला किंमत नाही त्याला, ते वार म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे त्याला.
हो का. आता ही माझ्या गुडघ्याच्या किती वरी आलाय बघा. <laughs> लय उंच झाला इथला मूग. मूग मला वाटतंय पहिल्यांदाच एवढा चांगला आलाय ना हो.
हा
अगदी ड्रिपवर एक एक लावून काढल्यासारखा आलाय मोठाच्या मोठा.
मग लय होईल बरं का यंदा आपल्याला, फक्त याचायलाच मेहनत घेतली पाहिजे. पुढं बघून बरं का हो.
होय.
अडचण आहे लई, पावसाळा दिवस आहे तर. रानभेंडी बी काढता?
हा, ही रानभेंडी तर लय चांगली आयुर्वेदिक आहे. ही जुलाब लागलं तरी सुद्धा ही चारायची.
हो, जनावरांनी जुलाब लागल्यावर चालते
तुला सांगतो, ही कॅल्शियमची कमतरता सुद्धा भरून काढते रानभेंडी. हिच्या बियांची भाजी करून खायची. ज्यांना शुगरचा त्रास आहे का त्याची फळं असते ती अशी, हा ते अशी उभ्या आडवी उभ्या अशा दोन कापात आपण वांग कसं चिरतो तसं चिरायचं.
भेंड्या. हा,
रात्रभर एक ग्लास पाण्यात भिजत ठेवायचे एक दोन भेंड्या, सकाळच्याला ते पाणी प्यायचं. एकदम जबरदस्त आहे.
आपल्याला बी राहू द्या भाजी करायला एक दोन झाडं
<laughs> भेंडीची भाजी करायला तशी लय आपल्या सगळ्या कडे सगळं तीच आहे की कुठं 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 आहे की आता तिला गरज आहे ह्या असल्या.
भेंडी हो. शेतीच आहे ही सगळ्या नाही चारायचं, बरोबर आहे.
हा, आणि गाईला चारलं तर तिच्यातनं आपल्याला मिळतं.
कॅल्शियम असतं या भेंड्यांमध्ये भरपूर.
हा, कॅल्शियम असतं एकदम. हाड मोडलेल्यावर सुद्धा ही भेंडी सुद्धा लय गुणकारी आहे तशी नियमाने. गट्ट तू माझ्यापाशी येऊ नको बरं. काय आहे इथं आता मी काम करतोय तर मला काम करून द्याय ना तू काय नाही.
<laughs> ती म्हणते फक्त लाड कर माझा.
चालतंय.
बघा आता बाजूला होतंय.
कट्टू जातो घरी. अरे पप्पी नाही घ्यायची माझी,
ए <laughs> घाण बाबा, शी शी शी
पप्पी नाही घ्यायची माझी, पप्पी नाही घ्यायची. गप गप काय, गुड बॉय, काम करतो.
चाटतय ती गट्ट्या घाण शी.
हा थांब जरा.
त्याला लागल हा, त्याला लागल त्याची मस्ती.
नाही ना, ती मध्ये मध्ये करते माझ्या नेमकं ना, मी तिकडे काम करायला नको.
त्याला दम टाका की थोडा, म्हणजे जाईल मागं.
ती आलंय मग मयाने आपल्या जवळ, त्याला दम कशामध्ये.
लागल ना, पाऊस चालू आहे वरनं, तुम्ही भिजताय. बघा एका ह्याच्यातच पेंडीच होती या
हा,
फरा फरा. आता ते सगळंच घ्या, काट्याचं गवात
सगळं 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 घेतो, सगळं खाते ते.
शेजणी घ्या तुमच्या पायापासून. पाऊस चालू आहे, ऊन तर 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं कसलंच ऊन.
ऊन कसलंच नाही.
आणि आपण रोटरून घेतल्या त्या दिवशी मिठी देऊन, म्हणून बरं झालं. तुरीचं पट्ट तरी व्यवस्थित दिसायला लागलं ते आता, नाहीतर काय खरं नव्हतं का असं झालं असतं.
हा, रोटर लगे ही सगळं असं झालं असतं.
हा, ही कडेला कसं राहिलंय असं झालं असतं. इथं पण एक तुरीचा पट्टा आहे. पाऊस वाढायला लागला अहो, उरकावं लवकर.
चला की जाऊ.
उचलाय जमतंय का हो?
जमतंय जमतंय. चला चला असं मधनं जाता.
हातात घेतल्या दोन पेंड्या.
ती काड्या राहिल्या बघ तेवढ्या, जमतील बघ, आण जमत असतील तर आण तेवढ्या.
बरं बरं.
कशी वडत वडत कशी आणतंय बघ तुम्हाला, वडत वडत आला.
पळवीतच आणलंय.
तिला गाठ घ्यायची ग तिच्या. हो अगं इकडं आहे तुझं पिलू, बघ एकदा त्याला नीट बघ, आहे का चांगलं?
<laughs> गेली वासराकडे, वासराकडे गेली लगेच.
<laughs> चांगलं आहे का? हा तिला आता खायला टाकतो.
धार नाही काढायची
धार आता इतक्या लवकर, इतक्या लवकर
गवत
टाकतो की जरा भेंडी टाकतो.
पेत नाही ना वासरू, तिथं बांधलंय पण
नाही नाही खा
थोडं थोडंच टाका.
हा थोडं थोडं नसायचं टाकायचं, चापचत चापचतच खाते. तिचा जीवच निघाला नाही. तिला असं वाटतं हिथनं बी आता मी आली तर तिथनं बी नेतंय कोणतरी त्या वासराला.
<laughs> तिला जायचंय व त्या वासरापाशी.
काय अरे वासरापाशी जायचंय पण
ते ह्याच्यावर ठेवा.
जवळ आलाय, तिचं पोट भरलं पाहिजे आधी.
बरोबर आहे की.
ये इकडे, चल ये, चल चल चल.
गवत टाकलंय पण तिचं ते गवताकडे लक्षच नाही.
गाडी चावी आहे का तिथं? मग कसं काय? ए गाडी चावी आण का. तर आपण घेतलंय दळण इथं ज्वारीचं, ज्वारी दळून आणायचे. चिंगी आता वाट बघायला लागली, तिला खायला टाकायचे. बरं, तिला खायला टाकलेलं गवत तिनं बऱ्यापैकी खाल्ले, सगळं नाही खाल्लं पण खाल्लंय. आता ही गवत तिला अजून टाकतो मी. चिंगे आलो माघारी, माघारी आल्यावर धार. अरे किती वेळ झाला बाबू, निघलं का? ते आट्या बोळ नाही ना झालं नट? हां ते नट आट्या बोळ करू नको, ती नट नीट ठेवू, त्याची ट्रॅक्टरवर ठेवू इथं, आणि ती मडगाड काढून मी ट्रॅक्टरवर ठेवू, पत्र्यावर, ट्रॅक्टरच्या पुढच्या बोनेटवर. तर आता येऊ गावात ना, आपण पाणी पण आणायचं आहे आपल्याला आणि दळण पण आणायचं. चावी मित्रांनो कोला, ही कोला लय दिवसातनं दर्शन झालं, तुम्हाला बघायला मिळालं. <laughs> बारका यार, लय नाही मोठा. बरं थांबला इथं, आम्ही चाललोय गाडीवर गावात आणि कोल्ह्याचं दर्शन झालं. ए कोल्ह्या जरा थोडा लांब गेला का, पळाला आता, गेला निघून. का रे
काय करताय गावात?
सुटली का शाळा?
शाळा शाळा सुटली मागाच.
तुमची शाळा सुटली का?
मग
<laughs> काय नाही आलोय बाबा.
काय मग किती मग भाजी घेतली काय?
हा कोथमीर घेतली, कोथमीर नव्हती काल गेलतो पण कोथमीरच राहिले, म्हणलं कोथिंबीर घ्यावी.
बर.
पाऊस काय उघडा नाही, जरा आप लागली या
उघडत नाही, उघडत नाही. पाऊस कसा उघडल?
ना.
पावसाचा दिवस आहे तर. मग
काय नाही दिसला तू म्हणलं द्या की.
बडीशेप खायची काय? बडीशेप घेतली.
फोडा की आता कशाला आता, एका हाताने कसं फोडायचं?
फोडा की, मी खाल्ली आताच. मग पावसात तिथं चालते का गाडी?
काय नाही बाबा, चालते. मडगाड काढलं पुढचं.
माझं मार्गाडा त्या दिवशी नाही का पाठीमागचं?
हां, गाडीचं
ही ही ही
हां मोडलं काय यार? ती तुझंच पडलं काय तिथं? हां, होय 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 होय, तू आलता त्या दिवशी.
गाडी फसली नव्हती त्या दिवशी आपली.
बर, जाऊ दे.
मग ती काढलं, ती तुटलंच तेव्हा गाडी निघली. मग काय चाललंय?
चालू आहे पाऊस.
चप्पल घातला नाही का? हो बापू.
कोथिंबीर दळणाला द्यावं लागतील की.
कुठल्या दळणाला? दळण पण आणलंय का?
म्हणलं न्यावं पटकन अलीकडले अलीकडे.
मग वाड्या गेली नाही का आज?
रोज रोज काय वाडीला
काल जाऊन आलं म्हणलं कशाला जायचं?
लय उशीर चालतंय तुमचा कार्यक्रम नाही का? ती म्हणलं शाळा सुटली त्यांची आता. <laughs>
गेला नाही कामाला? कामाला होय.
कुठे जात असतो कामाला? देवकराच्या इथं जात असेल की मग?
मग होय, इकडलं सोडलं काय?
प्लंबिंगचं चालू केलं काय आता? त्याच्या संग जाते काय? बरं बरं आहे आपलं.
नळ फिटिंग, नळ फिटिंग, पाईप फिटिंग सगळं करतो. म्हणलं इकडे जातो देवकराकडे, बरोबर आहे.
दळण आणलं, पाणी आणलं, पाण्याचा बाटला. हे बघा आता तिकडं आपल्या दोन गाय आहेत, तर दोन गाय आणू आणि मस्तपैकी मग परत उबदार घरात जाऊ आपल्या. कारण की का ह्या बाहेर अशा गारट्यामध्ये ना घराची आठवण नेहमी येत असते. कधी घरात जाईन असं होत असतं, पण आपल्याला बाहेरची कामं तर आपल्याला करायचीच आहे, ती म्हणजे गायींची कामं. बापू उपचावी गाडीची मी तो गाय घेऊन हो. तुला बरं आहे का आता?
बरं
बरं आहे ना? तर पेशंट आहे आमच्या घरामध्ये, काय करायचं? पण पेशंट हसतंय म्हणजे जरा बरं आहे.
बरं आहे आता.
<laughs> बरं आहे ना?
सकाळी लय झालत.
चिंगीला गवत टाकलं अजून आल्यावर.
बरं केलं.
हां,
गाय आणावं लागते ना.
आणतो की जाऊन, येतो घेऊन मी पटकन. आता संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहे. दिवस मावळत आला आता, म्हणजे मावळून गेलाच म्हणायचं. तर गायला किती चोर वाटायला लागले बघा. आणि हे एक आपला दोस्त आपल्या एकदम जवळ आहे, एकदम 3 फुटावर आहे, एकदम 3 फुटावर. हे हाला नाही मग काय ह्याची इच्छा आहे, मला बोलायचं ह्याला का काय ते बी समजा नाही. का इतक्या जवळ आलाय, काय इच्छा आहे बाबा तुझी, काय बोलायचं आहे का तुला? तुझं काय मला समजत नाही रे बोलणं, तुझं काय मनात आहे ते बी समजा नाही मला. ह्याच्यातून माझ्यात 2.5 फुटाचं अंतर आहे बघा, फक्त 2.5 फुटाचं. गेला विचार उडून, परत आला, परत बसला. ह्याचा एक जोडीदार आहे, ती तिकडे लांब आहे, ती त्याला बोलवतोय.
ती म्हणत असेल ह्या माणसाच्या इतक्या जवळ जाऊ नको बाबा, माणसं लय घातक असते ते, माणसावर कधी विश्वास ठेवायचा नाही. चला तिकडे गाय आहे, तिकडली गाय आणायची आपल्याला. हो का, ही आली बघा. हिला म्हणलं होतं मी येऊ नको म्हणून, आजारी आहे, कशाला आली परत तू?
अहो घरात बसून बसून पण पाय मोकळा करावा जरा.
कशाच मोकळा करायचं आणि काय
काय झालं तिथं?
का हा सोडलं हिला.
सोडलं का?
आता ते म्हाताऱ्या गाईला आणावं म्हणलं होतं. ही कोळसा पक्षी फक्त 2 फूट अंतरावर होता, माझ्यापासून हलतच नव्हता. तो आली की तिथनं परत उडला.
मी तिकडे आलीच नाही की आता.
आली नाही पण त्याला कसं कळलं कोणास ठाऊक, लय जवळ आलता माझ्या.
तिथं काहीतरी असेल पिली बिली.
काय नाही हो, तिथं एक आहे त्याचा जोडीदार, ते आरडतोय त्याला. बरं आणतो काय मी. आईचं चालू आहे कोथिंबीर निवडायचं, डब्यात भरून राहते ना ग चांगली आहे.
होय, राहते की.
हा, तर आईचं डब्यात भरून ठेवायचं चालू आहे. जेवणही झाले. आज आईने बनवलं होतं पिठलं मस्तपैकी, आणि दोडक्याची भाजी पण होती. भाकरीबरोबर मस्तपैकी जेवण केलं. मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना जय गुरुदेव दत्त.